हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज आहे शनिवार आणि जशी मी झोपेतून उठले तर बघते तर मस्त बाहेर पाऊस येत आहे. आणि आज मी खूप लेट उठली. माझे मिस्टर उठले होते, त्यांनी इथे बनवली चाय. सॅटर्डेला त्यांना पण सुट्टी राहते, पण ते बोलले काही इम्पॉर्टंट काम आहे, तर ते काम करत होते. तर आता नाश्त्यामध्ये काय बनवू तर त्यांनाच विचारते काय खाणार. एमो गुड मॉर्निंग झाली मग.
Good morning.
पाऊस येतो मस्त. काय बनवू नाश्ता? नाश्ता बनवू का स्वयंपाकच बनवू?
सॅटर्डे आज. हा, काहीतरी स्पेशल बनवा सॅटर्डे.
काय स्पेशल? पराठे खाल लौकीचे?
पनीर,
पप्पाला नाही जमत ना पनीर.
पास्ता,
हे सॉस वगैरे काहीच नाही घरी, बनवायचं आहे पण सध्या तर नाही जमत आहे.
अय्या.
ए ओ तुझ्यासाठी खिचडी बनवू? ए तुझ्यासाठी हे बनाना बनानाचं बनवून देते ये. तर आता मी नाश्ता वगैरे नाही बनवत, डायरेक्ट स्वयंपाकच बनवते. तर हे बघा, माझ्या मुलीने भिंतीवरती सर्व डिझाईनी बनवून ठेवलेल्या आहेत. इवांशी हे बघ, हिने आताच सर्व पुसपास केलं, अजून सांडव सुंडव करून ठेवून दिला. ए ओ आ कल लाए थे ना कुछ, क्या लाए थे?
ये ये किस लिए है? ये किस लिए? अच्छा वो उसके
ए ओ चल उचल का है,
नहीं तो कोई कोई जो सामान लेते उसके लिए बैग थोड़ी था.
एक में था. ए ओ हे सोया चंक्स उचल. मस्त पाऊस येत आहे, मस्त मुंबईमध्ये पावसाचा जोर आहे सुरू, मज्जा येत आहे. हा ना इशू? इशूलाच थंडी वाटत आहे. थंडी वाटत आहे मा? मग ब्लँकेट वगैरे घे.
नहीं.
ए ओ आणि हे आमची पसाराबाई, पसाराबाईचा पसारा इकडे बनवली इवानी डिझाईन, इकडे सुद्धा मस्त आहे पूर्ण भिंतीवरती डिझाईन. हे बघा इकडे पण डिझाईन, इकडे पण डिझाईन. तर रात्री मी केसाला लावलेलं ऑइल, पण आदिवासी हक्की पिक्की हेअर ऑइल नाही लावलं, कारण मी तुम्हाला म्हटलं तुम्ही दोन हप्ता लावणार नाही तर बिलकुल लावणारच नाही. का नाही लावणार तर ते तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर काय रिझल्ट मला दिसत आहे ते पण मी तुम्हाला दोन हप्त्याच्या नंतर सांगेल. तर साधं कोकोनट ऑइल जे आहे तेच लावलं होतं, कारण एकदम माझे हेअर ना ड्राय वाटत होते. आणि आज शनिवार असल्यामुळे मला हेअर वॉश पण करायचं होतं. तर ज्या दिवशी मला हेअर वॉश करायचं असतं तर आदल्या दिवशीच मी ऑइलिंग करून घेते केसाला. तर म्हणून काल केसाला मी ऑइल लावलेलं, मिस्टरांना पण काल हेड मसाज करून दिली रात्री.
आणि मग हेअर वॉश वगैरे करून घेईल. आता माझा झाला आहे स्वयंपाक. आहे पनीर, शिनलाच पनीर खायचं होतं आणि इथे बन पकत आहे पनीर. मिस्टरांसाठी बनवली होती शेंगाची भाजी आणि माझी चिमणी, चिमणी छोटीशी चिमणी, एवढं डान्स कर ग. कर ना. तू माझ्या चप्पलच्याच मागं लागली राहते ग. मी पायामध्ये चप्पल घातली तर चांगलंच नाही वाटत की काय माहीत नाही. चल देऊ मग जेवण देऊ, चल हँडवॉश करा येऊ. तर इशिनला पनीरची भाजी आणि चपाती राईस देऊन देते. बेबीसाठी मी आता बनवते बनानाची रेसिपी, ते तुमच्यासोबत पण शेअर करते आणि ते लवकर पण बनते आणि माझ्या बेबीला आवडते. तर इथे मी घेतलेला आहे एक बनाना आणि आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. आता याच्यामध्ये मी टाकलेलं आहे ड्रायफ्रूट्सचं पावडर, त्याच्यामध्ये आहे काजू आहे, बदाम आहे, पिस्ता आणि मखानाचा असं पावडर आहे. त्यानंतर यामध्ये दूध टाकून आता हे वाटून घेतलेलं आहे. तर असं बॅटर पाहिजे अशातनं. आता याच्यामध्ये एक चम्मच मी सुजी टाकलेली आहे जी एकदम बारीक आहे आणि दोन चम्मच गव्हाचं पीठ टाकलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं, अशा गुठळ्या वगैरे ना नाही असायला पाहिजे. तर हे बघा छान मिक्स झालेलं आहे आणि आता हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवते पाच मिनिट, कारण आपण सुजी टाकलं आणि ते फुलावी याच्यासाठी. आणि आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर लोखंडी तव्यावरती तूप टाकलेलं आणि आता याचे छोटे छोटे पॅनकेक्स बनवून घ्यायचे. तसे बघा मी छोटे छोटे बनवत आहे आणि एक साईड छान पकलं की दुसऱ्या साईडने पण पकू द्यायचं. आणि हे खरंच खूप टेस्टी पण वाटतात, कोणी पण खाऊ शकतं. आणि माझी ब बेबी अशीच चालता फिरता तिला जेव्हा वाटलं तेव्हा ती तिच्या हातामध्ये देऊन देते, ती खात बसते. तर हे बघा झालेले आहे छानसे बनाना पॅनकेक्स, जे की इवचे आहे favourite. Sit down. Thank you. तर बेबीने बनाना पॅनकेक खाल्ले आणि ती झोपली. आणि आता मी पण माझे कामं जे आहेत ते करून घेते. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय.